नमस्कार मंडळी, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. भजी अनेक प्रकारचे तुम्ही खाल्ले असाल, पण अशा पद्धतीने पालकचे भजी केव्हाच खाल्ले नसेल एवढे मी 100% सांगते, कारण आज आपण पालकचे भजी थोड्या वेगळ्या पद्धतीने पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हे पालक भजी पाहायला पाहायला तुम्ही बनवायला घ्याल, एवढे जबरदस्त पालक भजी तयार होतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पालक घेतला आहे एक जुडी. पालक घेतल्यानंतर तो स्वच्छ करून घ्यायचा, म्हणजे त्याचे फक्त आपल्याला देठं घ्यायचे नाही आहेत, फक्त पानं घ्यायची आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचा, निथळून घ्यायचा. तर आता मार्केटमध्ये खूप सारा पालक छान असा मिळतो आणि इथे पाहताय तुम्ही पाने खूप अशी हिरवीगार आहेत पालकची. आता हा पालक आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर पालक कापताना जास्त बारीक कापायची गरज नाही, थोडासा जाडसर तुम्ही कापलात तरीसुद्धा चालेल. खरंच हे पालकचे भजी आहेत ना, ते युनिक आहेत. एकदा बनवलात तर तुम्ही अशाच पद्धतीने बनवून खाल. आणि लहान मुले पालक म्हटलं की ते नाक मुरडतातच, तसेच मोठ्यांनासुद्धा पालक जास्त काही आवडत नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही पालकचे भजी बनवून दिलात तर मुलेसुद्धा खुश होतील आणि मोठेसुद्धा खुश होतील. पालक कापून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये सर्व पालक काढून घ्यायचा. बारीक चिरलेला एक कांदा घालून घेते. त्यानंतर काही आपल्याला मसाले घालायचे आहेत, तर पाव चम्मचभर हळद, अर्धा चम्मचभर बेडगी मिरचीचे तिखट, त्याने रंग खूप छान येईल, अर्धा चम्मचभर गरम मसाला, अर्धा चम्मचभर ओवा हातावरती थोडासा चुरून घ्यायचा, त्याची टेस्ट आहे ती भजीमध्ये मस्त अशी उतरली जाते. त्यानंतर 1 चम्मचभर धने थोडेसे क्रश करून घेतले ते घालून घेतले. 1 ते 2 मिरची, हिरवी मिरची बारीक करून घेतली आणि ती घालून घेतली. त्यानंतर जिरे पावडर घालून घेतली, गरम करायचे जिरे आणि त्याची पावडर घालून घ्यायची आणि इथे एक उकडलेला बटाटा घालून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची, 2 चम्मचभर तांदूळ पीठ घालायचे, 1 वाटी आधी मी बेसन घालून घेते, त्यानंतर आपल्याला लागेल तसे बेसन घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि हे हाताने छान असे एकजीव करून घ्यायचे. यामध्ये बटाटा घातला आहे आणि आपले पालकसुद्धा घातलेला आहे, त्यामुळे पालकला पाणी सुटते अशा पद्धतीने चुरून घ्यायचा बटाटा आणि पालक. तर यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. पालक आणि बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं, त्या मॉइश्चरमध्येच आपल्याला हे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी बेसन घालून घेतले आणि हे परतला व्यवस्थित असे एकजीव करून घेतले आहे. तर इथे पाहताय तुम्ही अजिबात पाण्याचा वापर न करता मिश्रण एकजीव करून घेतले आहे. लगेचच आपल्याला भजी बनवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे तेलसुद्धा व्यवस्थित गरम करून घेतले. त्यानंतर एक छोटासा गोळा तेलामध्ये सोडून पाहायचा, पटकन वरती येत आहे म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालेले आहे. त्यानंतर एक एक करून भजी अशा पद्धतीने सोडून घ्यायचा. खरंच जबरदस्त हे भजी होतात. या अगोदर तुम्ही असे भजी केव्हाच बनवले नसतील, कारण ही युनिक रेसिपी आहे. या अगोदर पालक आणि कच्चा बटाटा किसून भजी बनवलात असाल, पण अशा पद्धतीने तुम्ही भजी नक्कीच बनवलात नसाल. उकडलेला बटाटा आणि पालकचे भजी. तर सर्व भजी तेलामध्ये सोडून घेतले. त्यानंतर अलटून पलटून हे भजी व्यवस्थित असे तळून घ्यायचे. यातले थोडे थोडे बुडबुडे कमी व्हायला लागले तेलातले की लगेचच आपल्याला भजी काढून घ्यायचे आहेत. रंग तर तुम्ही पाहताय खूपच सुरेख आलेला आहे ह्या भजींचा. आणि एक म्हणजे हे भजी अजिबात तेलकट होत नाहीत, छान असे बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ असे हे भजी मस्त असे तयार होतात. तर एक बॅच आपली तळून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने ते मी सर्वच भजी तळून घेतलेले आहेत. तर एका टिश्यू पेपरवरती हे सर्व भजी काढून घेतले. अजिबात तेलकट होत नाही, खरंच जबरदस्त हे भजी आपले तयार झालेले होते. तर माझ्या घरी सर्वांनाच हे भजी खूपच आवडले. तर तुम्ही अशा पद्धतीने भजी चहासोबत एकदा नक्कीच बनवा आणि तुम्हाला वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी जरी अशा पद्धतीने भजी बनवायचे असतील तर खरंच बनवा. आणि दिसायला एवढे सुंदर दिसत आहेत, त्यापेक्षा चवीला जबरदस्तच हे भजी झाले होते. तर एकदा नक्कीच तुम्ही माझ्या पद्धतीने पालक आणि बटाट्याचे भजी नक्कीच बनवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.